सर्व पत्रकारांचं मनापासून मी स्वागत करतो आणि निवडणुकीच्या निकालानंतर आपण एवढ्या मोठ्या प्रमाणावर पहिल्यांदा भेटतोय त्यामुळे मी सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांना जनतेला मनापासून धन्यवाद पुन्हा एकदा देतो आणि पुन्हा त्यांचे आभार मानतो याचं कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा जो काही विजय मिळालेला आहे ही लँडस्लाईड विक्टी आहे अतिशय मोठी मोठा विजय आहे गेल्या अनेक वर्षात आपण जर पाहिला तर पाहायला मिळाला नाही आणि तो यावेळेस आपण पाहतोय हो। त्यामुळे जे काही अडीच वर्षामध्ये महायुतीने केलेलं के जे काम आहे आणि महायुतीवर लोकांनी जो दाखवलेला विश्वास जो आहे म्हणजे एकीकडे विकास कामं जी महाविकास आघाडीने थांबवलेली ती महाविकास आघाडीने थांबवलेली कामं आम्ही पुढे नेली आज त्याची प्रतिबिंब आपण पाहतोय अनेक प्रकल्प सुरू झाले त्याच्या डीपमध्ये मी जात नाही आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना ज्या आहेत विकास आणि कल्याणकारी योजनांची सांगड आम्ही घातली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मला वाटतं हा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे आणि आम्ही सगळ्यांनीच महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये एवढं प्रचंड काम केलं मला तर आठवतंय मी पहाटेपर्यंत काम करायचो पुन्हा थोडे दोन तीन तास झोप घेतल्यानंतर पुन्हा माझी सभा असायची असं हे चक्र जे आहे हे सत्र पूर्ण निवडणुकीवर चाललं मी मला वाटतं शंभर ऐंशी नव्वद सभा ज्या आहेत त्या घेतल्या प्रवास मला वाटतं मोजलेला नाही मी पण प्रवासही निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान एवढा केला आणि एक पायाला भिंगरी लावून जसे कार्यकर्ते काम करतात एक साधा कार्यकर्ता म्हणून काम करतो त्याप्रमाणे मी काम केलं मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करतो तो आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करतो तर मी स्वतःला एक मुख्यमंत्री म्हणून कधीच समजलो नाही मी एक कॉमन मॅन म्हणून काम केलं मुख्यमंत्री सीएम म्हणजे कॉमन मॅन अशी माझी धारणा आणि त्या कॉमन मॅनच्या धारणेमुळे मला कॉमन मॅनमध्ये जाताना कुठले प्रोटोकॉल कुठले अडथळा येत नव्हता कारण मी स्वतःला ते समजत होतो आणि मी मनाशी एक निश्चय केला होता की या कॉमन मॅनसाठी या सर्वसामान्य जनतेसाठी या महाराष्ट्रातल्या सरकारमधून आपण काही ना काही केलं पाहिजे आणि म्हणून कारण मी देखील सर्व सर्व एक सर्वसामान्य कुटुंबातून आलोय शेतकरी कुटुंबातून सर्वसामान्य कुटुंबातून कि जे काय सर्वसामान्य कुटुंबाच्या वेदना व्यथा मी पाहिलेल्या आहेत मी भाषणात देखील अनेक वेळा म्हणालो माझ्या आईचा विषय मी मांडला पत्नीचा माझा विषय मांडला की कसे ते सगळे काटकसर करायचे आणि कसं घर महिना चालवायचे कसं त्यांचं नियोजन असायचं याचं बिल त्याचं बिल सगळं कसं आणि ते माझ्या डोक्यामध्ये पहिल्यापासून होतं की ज्या दिवशी अशा प्रकारचा अधिकार माझ्याकडे येईल त्यावेळेस मात्र मी माझ्या सर्वसामान्य लोकांसाठी मग त्या लाडक्या बहिणी असतील लाडके भाऊ असतील लाडके शेतकरी असतील लाडके ज्येष्ठ असतील या सगळ्यांसाठी किंबहुना काही आपले रुग्ण असतील या सगळ्यांसाठी मी काही ना काही केलं पाहिजे अशी भावना माझ्या मनामध्ये होती कारण शेवटी ते त्याच्यातून जावं लागतं माणसाला तेव्हाच त्या वेदना कळत असतात आता श्रीमंत माणूस पैशाच्या राशीत लोणणाऱ्या माणसाला कळेल कसं सोन्याचं चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना कशी गरिबी करणार मग गरीब परिवारातून आल्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या वेदना मला समजत होत्या आणि बरोबर तेच मी या वेळेस केलं आणि महायुती सरकारच्या माध्यमातून मग आम्ही लाडक्या बहिणींसाठी लाडक्या शेतकऱ्यांसाठी लाडक्या भावासाठी आणि इतर सर्व घटकांसाठी आम्ही सर्व एको सिस्टीम तयार झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही म्हणजे परिवारातल्या प्रत्येक सदस्याला काही काही का, का ना काही सरकारच्या वतीने देण्याचा प्रयत्न केला काय म्हण मन, लोक म्हणतात काय हे तुम्ही वाटताय काय म्हणजे सरकारचं काय काम असतं सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्वसामान्य माणसाला सरकार म्हणून काहीतरी आधार मिळाला पाहिजे ही भावना असते आणि मग ती मी पूर्ण केली आणि म्हणून या अडीच वर्षाच्या काळामध्ये मला समाधान आहे मी खूप आनंदी आणि खुश आहे की या काळामध्ये मला आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन गे पुढे गेलो आनंदी घे साहेबांची शिक शिकवण आमच्या गाठीची होती आणि केंद्रातून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं आणि अमित शहा साहेबांचं पूर्ण पाठबळ आम्हाला होतं कारण मला आठवत आहे जेव्हा आम्ही सरकार बदललं उठाव केला त्यावेळेस आम्हाला म्हटलं होतं आम्ही आपके तर खडे आणि मला आठवत आहे की अडीच वर्ष त्यांनी पूर्ण ताकदीने मागे उभे राहिले माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला अडीच वर्ष त्यांनी मला मुख्यमंत्री म्हणजे सुरुवातीला जी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली ते, ते दिवस मला आठवत आहे आणि त्या प्रत्येक दिवसाचा प्रत्येक क्षणाचा वापर आम्ही राज्यातल्या जनतेच्या हिताकरता केला आणि म्हणून मी मोदी साहेबांना अमित शहा साहेबांना देखील खूप धन्यवाद देईन की त्यांनी पाठबळ दिलं आणि योजनांना देखील मदत केली निधी दिला अनेक वेळा ते आले आणि या सर्व अडीच वर्षाच्या काळामध्ये राज्याचा जो काय प्रगतीचा वेग आहे तो वाढण्याचं कारण एवढंच की राज्य आणि केंद्र सरकार एक विचाराचे सरकार जेव्हा असतात समविचारी सरकार असतात त्यावेळेस मात्र राज्याचा वेग प्रगतीचा अतिशय गतिमान होतो आणि म्हणून हे सगळं जे आपण अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी खूप समाधानी आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी काय त्या डिटेलमध्ये जाणार नाही परंतु आम्ही घेतलेले निर्णय जे आहेत हे ऐतिहासिक निर्णय आहेत आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही कुठल्याही सरकारने एवढे निर्णय घेतले नव्हते त्याचे साक्षीदार तुम्ही पण आहात पत्रकारांचे पण विषय असतील तेही आम्ही सोडवले सगळ्यांचे सोडवले विषय कोणाचे ठेवले नाही आणि जे महाविकास आघाडीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सिंचनाचे प्रश्न जे सिंचनाचे मान्यता ज्या चार मान्यता मिळायच्या आहेत दादा भुसे मंत्री आहेत आणि आमच्या काळात एकशे चोवीस सिंचन प्रकल्पांना मान्य सुप्रमा त्यामुळे हे जेका है। है या काई काई है तो तो जे काय आहे आज मी पाहतोय की प्रचंड असं या राज्याच्या प्रगतीचा वेग आणि लोक म्हणतात काय काय सगळे सांगतात राज्य कुठे गेले राज्य एक नंबरला नेण्याचं आम्ही काम केलंय कारण मला आठवत आहे की जेव्हा अगोदरचं आमचं महायुतीचं सरकार होतं देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा राज्य पुढे होतं आणि गेल्या अडीच वर्षामध्ये मागच्या अडीच वर्षात आमच्या राज्य तिसऱ्या नंबरला गेलं आम्ही आणल्या आल्या सहा महिन्यामध्ये में पुन्हा पहिल्या नंबरला आणलं याचं आम्हाला समाधान आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की या राज्यामध्ये जे अडीच वर्षामध्ये एक जे म्हणजे मी म्हणेन या निवडणुकीमध्ये या निवडणुकीत जी मतांचा वर्षाव झाला तो वर्षाव हा केवळ आणि केवळ जे आम्ही काम केलं जे आम्ही निर्णय घेतले आणि जी आम्ही सकारात्मकता दाखवली यामुळे झालेला आहे सगळं आणि म्हणून लाडकी बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख माझी निर्माण झाली सकाळ लाडका भाऊ आता बाकी ज्यांनी विरोध केला ते सावत्र भाऊ झाले पण मी सांगितलं सावत्र भावांना तुम्ही लक्षात ठेवा बरोबर आणि ते बरोबर बहिणींनी लक्षात ठेवलं आणि पूर्णपणे लाडक्या भावाची एक ओळख निर्माण झाली ती ओळख मला सर्व पदांपेक्षा मला मोठी वाटते ही जी नवीन ओळख निर्माण झाली कोट्यावधी लाडक्या बहिणींची आणि